अहिल्यानगरच्या 10व्या महापौर पदाचे आरक्षण कोणासाठी निघेल? आतापर्यंत कशा कशाला पडले आरक्षण? पहा मंडळी, आगामी अहिल्यानगर महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना, प्रभागनिहाय आरक्षण निश्चित झाले असून मतदार यादीचा कार्यक्रमही अंतिम टप्प्यात आहे. या निवडणूक प्रक्रियेत आता इच्छुकांचे लक्ष महापौर आरक्षणाकडे लागले आहे. गत पंचवार्षिक निवडणुकीत पहिल्या 2.5 वर्षात खुला प्रवर्ग तर त्यानंतर महापौर आरक्षण महिला अनुसूचित जातीसाठी प्रवर्गासाठी राखीव होते. त्यामुळे आता 10वे महापौर पदाचे आरक्षण कोणत्या प्रवर्गासाठी आरक्षित होत आहे याची राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. मनपाच्या 2003 मधील पहिल्याच निवडणुकीत महापौर पदाचे आरक्षण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निघाले आणि शिवसेनेचे भगवान फुलसौंदर प्रथम महापौर झाले. 2006 मध्ये खुल्या प्रवर्गाला आरक्षण सुटले आणि काँग्रेसचे संदीप कोतकर महापौर झाले. 2008 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे संग्राम जगताप महापौर झाले. 2011 मध्ये महिला राखीवसाठी आरक्षण पडल्यानंतर शिवसेनेच्या शीला शिंदे, तर 2013 मध्ये पुन्हा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण निघाल्यानंतर संग्राम जगताप दुसऱ्यांदा महापौर झाले. दरम्यान जगताप आमदार झाल्याने रिक्त झालेल्या पदावर राष्ट्रवादीचे अभिषेक कळमकर यांना संधी मिळाली. 2016 मध्ये महापौर पद महिला वर्गासाठी आरक्षित झाले, त्यावेळी शिवसेनेच्या सुरेखा कदम या महापौर झाल्या. 2017 मध्ये खुल्या प्रवर्गासाठी भाजपचे बाबासाहेब वाकळे महापौर झाले. त्यानंतरच्या 2.5 वर्षासाठी महापौर पद महिला अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाले आणि शिवसेनेच्या रोहिणी शेंडगे महापौर झाल्या. आता सर्वांच्या नजरा आगामी आरक्षणाकडे लागल्या आहेत.